नमस्कार, मी Vasudev R Salvi नेहमीप्रमाणे. तर मी दोन व्हिडिओ टाकले आमच्या कुणबी समाजाचे, आता तिसरा व्हिडिओ टाकतो आहे. महामानवांची पूजा करून आम्ही कार्यक्रमाला सुरुवात करतो आहे. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. Kunbi snehasamelan वर्ष तिसरे, गाव देवगड, तालुक सॉरी गाव बुरंबावडे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. धन्यवाद.
आपल्या बुरंबावडे गावचे अध्यक्ष सन्माननीय मांजरेकर साहेब यांनी दीप प्रज्वलन करायचे आहे. त्यानंतर बाबू भोवर यांनी पुढे यायचे. त्यानंतर हिरलेकर साहेब यांनी आपला हात लावावा. त्यानंतर राजाराम शिंदे, त्यानंतर सोनू बडवे यांनी यायचंय, दीप प्रज्वलन करायचंय. सम्राट बळीराजाचा सन्मान, त्याची आठवण आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वांनी करणं योग्य होईल म्हणून त्याची आठवण आपण करत आहोत. म्हणून सर्वांनी म्हणायचंय, इडा पिडा टळो, इडा पिडा टळो.
बळीचं राज्य येवो, बळीचं राज्य येवो. हार गेला.
त्यानंतर जगद्गुरु संत तुकाराम महाराज या महाराष्ट्रामध्ये साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी होऊन गेलेले जगद्गुरु संत तुकाराम महाराज या जरी शरीराने या भूमीवर नसले तरी त्यांच्या अभंगाच्या ओवीतून आजही समाजाच्या मुखामध्ये आहे. ते विठ्ठलाचे भक्ती करत असताना, भजन कीर्तन करत असताना समाजाला आपला विद्रोही विचार मांडून समाज तसेच बरे झाले देवा कुणबी केलो, नाहीतरी दंभेची असतो मेलो, असं सांगणारे संत तुकाराम महाराजांना पुष्पहार अर्पण करत आहेत काशीराम साळवी. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांना प्रतिसाद द्यायचा आहे. त्यानंतर कुळवाडी भूषण असं गौरवण्यात आलेले महात्मा फुले यांनी गौरवलेलं छत्रपती शिवाजी महाराज, हिंदवी स्वराज्य संस्थापक, बहुजन पालक, परस्त्रीला माते समान मानणारा, कुळवाडी भूषण धर्म जातीच्या भिंती पाडून अठरा पकड जाती जमाती घेऊन स्वराज्य निर्माण करणारा रयतेचा राजा, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही धक्का लागता कामा नये असा आपल्या स्वराज्यामध्ये एक नियम करून दिलेला असा कष्टकऱ्यांचा शेतकऱ्यांचा राजा यांना पुष्पहार करण्यासाठी सन्माननीय दत्ताराम खांडेकर यांनी पुढे यायचंय. दत्ताराम खांडेकर. जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी, जय भवानी आणि जय शिवाजी म्हटल्यानंतर आपल्या अंगावरती काटा उभा राहणार नाही असं होणारच नाही. म्हणून जय भवानी म्हटल्यानंतर जय शिवाजी आलंच पाहिजे. असा आपल्या या महाराष्ट्राचा राजा, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून त्यांना आपण पुष्पहार अर्पण करूया. ते शिवरायांवर पहिला पोवाडा लिहिणारे शिवशाहीर, महान समाजसुधारक, बहुजन समाजाला गुलामगिरीतून बाहेर काढण्यासाठी, अज्ञान अविद्या दूर करण्यासाठी पुढे आले आणि जनतेने त्यांना महात्मा ही पदवी दिली. तर अशा या महात्म्याला पुष्पहार अर्पण करण्यासाठी मी संबोधन करतोय. सन्माननीय रामचंद्र साळवी यांनी यायचं आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांना पुष्पहार अर्पण करायचा आहे. बाईंचा धन्यवाद मॅडम, आपण आलात आणि आम्ही कृतार्थ झालो, खरंच धन्यवाद. अनाथांची माय अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना मनपूर्वक मानवंदना देऊ आणि यासाठी त्यांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी मी आता आलेल्या सन्माननीय आपल्या पोलीस पाटीलबाई यांना निवेदन देतो की त्यांनी पुष्पहार अर्पण करावा.
फुलं द्या, फुलं घालून द्या. हा, आता विलास घाल.
ते असे सांगणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिका, संघटित व्हा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. वाचाल तर वाचाल, नशिबावर नाही तर आपल्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा. कारण येईल माझा हरी आणि देईल फाटल्यावरी असं होणार नाही. आपल्याला मेहनत करावी लागेल तर आपलं आपल्यामधली हिंमत, आपल्यामधलं धैर्य समोर येईल असं सांगणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून मानवंदना द्यायची. त्यासाठी मी निवेदन करतो की सन्माननीय भरत भोवड यांनी पुढे यायचंय आणि डॉक्टर बाबासाहेबांना मानवंदना द्यायचे पुष्पहार अर्पण करून. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, शिक्षण तज्ञ, काय कायदेतज्ञ, समाज सुधारक अशा महामानवास मनपूर्वक मानवंदना.
थांब जरा, कमी करा. खाली ठेव, खाली ठेव.
ठीक आहे, चालेल. बघा इकडे जरा,
त्यानंतर.
इकडे बघा.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
गावच्या पोलीस पाटील यांचा सत्कार करताना.
शिंदे, इयत्ता दुसरी. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे महान नेता होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांनी गरीब, दलित व वंचित लोकांसाठी खूपच मोठे कार्य केले. त्यांनी आपल्या समाजाला शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असा मोलाचा संदेश दिला. ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी आणि चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते, असे दीन दलितांच्या व्यथा जाणून त्यांच्या अश्रू पुसण्याचे व जगण्याचा अधिकार मिळवण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि हे जो प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
असा विचार त्यांनी आपल्या समाजाला सांगितला. बरेच ठिकाणी अस्पृश्यांना पानपट्ट्यावर पाणी भरण्याचा व पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन आपणा सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. हे त्यांनी स्वतःच्या कृतीतून आपणाला नव्हे तर तर संपूर्ण जगाला दाखवून दिले. त्यांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी महापरिनिर्वाण झाले. अशा थोर महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवत आहे. जय हिंद, जय भारत.
अरे मस्त. हा ना.
तसेच संतांनी आपल्याला सांगितलं आहे की कोणताही कोणत्याही जाती धर्माचा व्यक्ती तर तो त्या जातीमध्ये जन्मला म्हणून श्रेष्ठ नसतो, तर त्या आपल्या कर्तृत्वावर, आपल्या सामर्थ्यावरती त्याचं श्रेष्ठत्व समजत असतं.
इथे घाल, इथे घाल, बस इथे घाल. विठ्ठल कुमाईला घाल. मग परत घाल. ठीक आहे, बस झालं.
म्हणून जो पुढे जाईल तो श्रेष्ठ आहे. आपल्या विचाराची श्रेष्ठता दाखवणारा प्रत्येक व्यक्ती श्रेष्ठ आहे. इथे जातीभेद अमंगळ आहे असं संतांनी सांगितलं आहे. म्हणून आपल्या जाती धर्माच्या सर्व भिंती पाडून आपण या देऊन सन्मानित करतील आमच्या कुणबी समाजाचे कार्यकर्ते प्रवीण पास्टे साहेब. धन्यवाद साहेब. खरोखर.